नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेत चारुहास हे पात्र साकारत घराघरात लोकप्रिय झालेले मराठी अभिनेते म्हणजे स्वप्नील राजशेखर. या मालिकेतील सर्वच पात्र प्रेक्षकांचे आवडीचे पात्र बनले आहेत. स्वप्नील राजशेखर यांनी आजवर अनेक सुप्रसिद्ध नाटक, चित्रपट तसेच मालिकेत मुख्य पात्र साकारत रसिकांचे मनोरंजन केले आहे. तर आज आपण त्यांच्या खऱ्या आयुष्यातील मुलीविषयी जाणून घेणार आहोत. त्यांची मुलगी देखील मराठी कलाविश्वात सक्रिय आहे हे अनेकांना माहिती नाही. चला तर मग जाणून घेऊयात कोणती आहे ती अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती. पण त्याआधी marathi kalawishva या चॅनलला नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन इंटरेस्टिंग व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. मित्रांनो, अभिनेते स्वप्नील राजशेखर यांच्या खऱ्या आयुष्यातील मुलीचे नाव कृष्णा राजशेखर असून ती देखील मराठमोळी अभिनेत्री आहे. तिने आजवर अनेक मालिकेत सहकलाकाराची भूमिका साकारत कलाविश्वात आपलं स्थान निर्माण केलं आहे. ती देखील दिसायला अतिशय सुंदर व देखणी आहे. तर तुम्हाला चारुहास आणि त्यांच्या मुलीची ही गोडजोडी कशी वाटली कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.